First news Marathi आपल्यासाठी घेऊन येत आहे नवरात्री विशेष. या नवरात्री विशेष कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत आदिशक्तीच्या नऊ रूपांची माहिती. चला तर मग पाहूयात नऊ दिवस आदिशक्ती. दिवस सातवा, देवीचे सातवे रूप कालरात्री. दुर्गेचे सातवे रूप कालरात्री या नावाने ओळखले जाते. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी साधकाचे मन सहार चक्रात स्थिर झालेले असते. यासाठी ब्रह्मांडाच्या समस्त सिद्धींचे दरवाजे उघडू लागतात. या चक्रात स्थिर झालेल्या साधकाचे मन पूर्णतः कालरात्रीच्या रूपाकडे आकर्षित झालेले असते. तिच्या साक्षात्कारापासून मिळणाऱ्या पुण्याचा तो भागीदार होतो. त्याच्या संपूर्ण पापांचा नाश होतो. त्याला अक्षय पुण्य लोकांची प्राप्ती होते. या देवीचा रंग काळा आहे. डोक्यावरील केस विस्कटलेले आहेत. गळ्यात विजेप्रमाणे चमकणारी माळ आहे. तिला तीन डोळे आहेत. हे तिन्ही डोळे ब्रह्मांडासारखे गोल आहेत. ते चमकदार आहेत. कालरात्रीच्या प्रत्येक श्वासाश्वासातून अग्नीच्या भयंकर ज्वाळा निघतात. गाढव हे कालरात्री देवीचे वाहन आहे. वर उचललेल्या उजव्या हातातील वरमुद्रा सर्वांना वर प्रदान करते. उजवीकडील खालच्या हातात अभयमुद्रा आहे, तर डावीकडील वरच्या हातात लोखंडाचा काटा आणि खालच्या हातात कट्यार आहे. कालरात्रीचे रूप दिसायला अत्यंत भयाकारी आहे, परंतु ती नेहमी शुभ फळ देणारी असल्यामुळे तिचे नाव शुभंकारी सुद्धा आहे. यामुळे भक्ताने भयभीत होण्याचे काहीही कारण नाही. देवी कालरात्री दुष्टांचा विनाश करणारी आहे. राक्षस, भूतप्रेत तिचे नाव ऐकताच घाबरून पळून जातात. ही देवी ग्रह संकटांनाही दूर करणारी आहे. या देवीचे भक्त पूर्णतः भयमुक्त असतात. कालरात्रीच्या भक्ताने यम, नियम, संयमाचे पूर्ण पालन केले पाहिजे. मन, वचन आणि देह पवित्र ठेवला पाहिजे. ती शुभंकारी असल्यामुळे तिच्या उपासनेने होणाऱ्या शुभ कामांची गणना केली जाऊ शकत नाही. आपण नेहमीच तिचे स्मरण आणि पूजा केली पाहिजे. याचबरोबर आपण आता भेटूयात उद्याच्या भागात देवीच्या आठव्या रूपासह. धन्यवाद.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या First News Marathi ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.